आज आपण लूककृत शुभवर्तमान 11वा अध्याय 5 ते 13 वचनापर्यंत देवाचे वचन मनन करू. हा वचन भागामध्ये येशू आपल्या शिष्यांना आग्रहाची प्रार्थना करणे, त्याचे उत्तर कसे दिले जाईल त्याच्याबद्दल शिकवत होता. त्याआधी एका ठिकाणी येशू प्रभूने प्रार्थना करत होता. त्यांची प्रार्थना संपल्यावर शिष्याने त्यांच्याकडे आले होते. त्यानंतर शिष्यांनी प्रभूजी आम्हाला ही प्रार्थना शिकवा असं विचारलं होते. मग प्रभूने त्यांना शिष्यांना प्रभूची प्रार्थना शिकवलं होते. आता विशेष करून जो आग्रहाची प्रार्थना करण्याची गरज आहे आणि कसे काय केली पाहिजे त्यांना प्रोत्साहन देता दोन दाखला देऊन सांगत होते. पहिले दाखला मध्यरात्री आलेला मित्रांचा दृष्टांत, दुसरा आपल्या मुलांनी विचारलं तर त्यांना जो चांगला पदार्थ निवडून देणारा वडिलांची दृष्टांत. पहिल्या दाखलामध्ये जो मध्यरात्री मित्र भाकर मागायला घरी आला आणि दार ठोकत होता, ते रात्री आहे परंतु ते उठून दिलेपर्यंत तो मित्र तिथून गेला नाही. त्याप्रमाणे आपण पण हक्काने आग्रहाने देवाकडे प्रार्थना केले तर देव नक्की आपल्याला प्रार्थनाची उत्तर देणारच आहे. दिवस असो रात्री असो, कधी पण आपल्या स्वर्गीय पित्याला आपण हाक मारू शकणार. दुसऱ्या दाखलामध्ये जसा आपल्या मुला वडिलांना जे विचारतात त्यांच्यातून जो चांगला, जो उत्तम, जो श्रेष्ठ पदार्थ आहे तेच देऊन त्यांच्या मुलांचे खुशी पाहून ते वडील आनंदी होतात. त्याप्रमाणे आपण आग्रहाने देवाकडे प्रार्थना केले तर आपल्या स्वर्गीय पित्या ह्या दुनियाचा या जागतिक वडिलापेक्षा जो उत्तम चांगला देव आहे, प्रेमाळू देव आहे, तो नक्की आपल्याला जो आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येशू प्रभूने तुम्ही आग्रहाने प्रार्थना करताना हा वचन तुम्ही उच्चारले पाहिजे. हा वचन आहे की 11वा अध्याय त्याचे 9 वचन, मी तुम्हाला सांगतो, मागा म्हणजे तुम्हास दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हास सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. हा वचन उच्चारून आपण प्रार्थना केले तर आग्रहाने हक्काने परमेश्वर पिता आपल्याला खरंच उत्तर देणार आहे. इथे आपण लक्षात ठेवायचा विषय आहे की जो पहिले शिष्यांना प्रभूने प्रार्थना शिकवले त्याचा आणि आग्रहाची प्रार्थना शिकवले त्याचा खूप फरक आहे. पहिले शिष्यांना शिकवलेल्या प्रार्थनामध्ये रोजची दैनिक जीवनामध्ये आपलं जे अरज गरज आहे त्याच्यासाठी प्रार्थना करणे. इथे जो खास विशेष वस्तूसाठी विशेष आशीर्वादासाठी प्रार्थना करण्याची ते इथे शिकवत आहे.
आपल्याला काय, जेव्हा आपण हे वचन वाचत आहे तेव्हा ह्या गोष्टी पण, ह्या वचन पण आपण दैहिक जीवनामध्ये जो घर पाहिजे, गाडी पाहिजे, चांगलं आरोग्य पाहिजे आणि नोकरी पाहिजे, अशी आपण प्रार्थना करतो. म्हणजे पहिले प्रार्थनाची दुसरी प्रार्थनाची फरक काय आपण समजून घ्यायला पाहिजे. केव्हा आपण आग्रहाने प्रार्थना केली पाहिजे आणि आग्रहाने प्रार्थना करायची गरज काय आहे, त्याची आवश्यकता काय आहे आपल्याला समजायला पाहिजे. कारण की दैनिक जीवनामध्ये ज्या गोष्टी आपल्याला गरज आहे त्या गोष्टी देव आपण मागितला तरी देतो, ना मागताना देव आपल्याला भरकत आशीर्वाद देतो. आपण रोज आपल्या प्रार्थनामध्ये थोडके विषयासाठी प्रार्थना करतो, परंतु देव 24 तास आपल्याला सांभाळ करतो. ज्या टायमाला आपल्याला लागते सर्व गोष्टी आपल्याला पुरा करतो. म्हणून आग्रहाने प्रार्थना करायची विशेष कोणती विषयासाठी आपण आवश्यक समजून प्रार्थना करायची आज आपण शिकूया. इथे येसू प्रभूने आपल्याला शिकवत आहे की जो दैनिक जीवनाची अरज गरज देव नक्की पुरे करतो, परंतु तुम्ही आत्मिक गोष्टीच्या आशीर्वादासाठी आग्रहाने प्रार्थना केली पाहिजे आणि तेच तुम्हाला आवश्यक गोष्टी आहे असंच तो शिकवतो. म्हणजे आज आपण आत्मिक गोष्टीमध्ये वाढ होण्याच्या, आत्मिक आशीर्वाद मिळवून घेण्याची खूप आवश्यकता आहे. ते ना समजता जो देव देत राहिलेल्या ते गोष्टीसाठी पण आपण रात्रंदिवस प्रार्थना करतात. जो देव देत राहिलेल्या गोष्टीवर बार बार आपण प्रार्थना करता, जो आवश्यक गोष्टी आहे त्याच्याकडे आपण लक्ष ठेवत नाही. जसे पहिलेपासून इस्राएल लोकांनी देवाकडे केले तसा. निर्गम पुस्तक त्याच्या 17व्या अध्यायामध्ये लोकांनी पाणीसाठी भांडतात. मोशेजवळ येऊन भांडू लागला की आम्हाला पाणी पियाला दे, कारण की मिस्र देशामध्ये आम्ही चांगला राहत होता, गुलामीमध्ये राहत होता, किती त्रास घेतला तरी तिकडे आम्हाला चांगलं वाटत होते, परंतु इथे रानामध्ये आम्हाला मारायसाठी आणलंय का, आम्हाला पाणी दे, असा करून त्यांच्यावर भांडायला लागला. मग मोशेने देवाकडे येऊन प्रार्थना केली, देवाने खडक्यातून पाणी दिले. त्यानंतर गणन पुस्तकमध्ये 11व्या अध्यायामध्ये इस्राएली लोक मोशेसी आवरून आला आणि ते बोलायला लागलं की आम्हाला रोज हे मन्ना खाऊन खाऊन कंटाळा आला, आता आम्हाला मांस खायचे, आमच्यासाठी आमच्या लेकरांसाठी मांस दे. हा शब्द ऐकल्यानंतर देवाचे मनाला खेद वाटले, कारण की मिस्र देशापासून इस्राएल लोकांना बाहेर काढले त्या दिवशीपासून ते ना मागतानी, ते ना मेहनत करतानी, ते ना स्वयंपाक करतानी देवाने सर्व लोकांना इस्राएली समाजला पालन पोषण केले होते, पण हा लोकांना समजला नाही.
जे पहिलेपासून देव देतच राहिले त्याच गोष्टीसाठी परत परत देवाचे सेवकवर आणि देवावर भांडायला लागला. तसा आपले पण कधी कधी जो देव आपण ना मागताना देत होते त्याच गोष्टीवर रात्रंदिवस आपण मनन करतात, लक्ष ठेवतात आणि तेच परत परत देवाकडे प्रार्थना करतात. येसू प्रभू आज आपल्याला सांगतो की दैहिक गोष्टीचं जास्त चिंता करायचं नाही. कसे काय ते देव देतच राहिलं, मग आपण आत्मिक गोष्टीवर जास्त लक्ष ठेवायला पाहिजे. योहानाच्या शुभवर्तमान 6वा अध्याय त्याच्या 35 वचनामध्ये येसू प्रभू असा म्हणतो, मीच जीवनाची भाकर आहे, जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. परंतु तुम्ही मला पहिले असताही विश्वास ठेवीत नाही असे मी तुम्हाला सांगतो. तसे येसू प्रभू पण 40 दिवस उपवास धरताना सैतान त्यांच्याकडे येऊन त्यांना परीक्षा घेत होती. तेव्हा येसू प्रभूने सैतानाला कसे उत्तर देऊन त्यांनी जिंकला? मनुष्य केवळ भाकरीने नाही, परमेश्वराची तोंडातून येणारा प्रत्येक शब्दाखाल ते जगते. तसा आपल्याला पण येसुदेवाने आत्मिक जीवनाची वाढ करून घेऊ, आत्मिक जीवनामध्ये मजबूत राहू असा देवाचा विचार होते. मग दुसऱ्यांदा इस्राएल लोकांनी असा केला की अहरोनाकडे ते येऊन आम्हाला एक देव बनवून दे आणि हा देवाला आमच्या डोळ्यातून आम्ही पाहून आम्ही विश्वास ठेवू आणि हाच देव आहे आम्हाला मिस्र देशाच्या हातापासून सोडवलेला आहे, म्हणून त्यांची पूजा करू, नमन करू, त्यांची भक्ती करू असं त्यांनी म्हणत होते. मग अहरोनाने सोन्याची वासरू बनवून दिले. तेव्हा इस्राएली लोक पूर्ण समाज त्यांना एक त्यांच्यासाठी एक वेदी बांधून मग बलिअर्पण करून खाऊन पिऊन नाचून माजून ते पडले होते. हा दृश्य पाहून देवाला खेद वाटलं होते, कारण की त्यांना मिस्र देशापासून बाहेर काढलेला देवाला ओळखले नाही, त्या देवावर त्यांनी विश्वास ठेवले नाही, त्यांच्या पराक्रमशाली देवाला ते समजलं नाही. त्यांना कशी रीतीने शत्रू लोकांपासून त्यांना सोडवले, गुलामगिरीपासून त्यांना बंधमुक्त केले, म्हणजे त्यांना तारण दिले, ते लोकांना मनामध्ये बसलं नाही. परमेश्वर देवाला त्यांच्या देव म्हणून ते मानले नाही. आपण 100वा स्तोत्र संहिता 3ऱ्या वचनामध्ये असा लिहिलेला आहे ना, परमेश्वर हाच देव आहे हे जाणा, त्यानेच आम्हाला उत्पन्न केले, आम्ही त्यांचेच आहो, आम्ही त्यांची प्रजा, त्यांच्या कुरणातील कळप आहो. इस्रायल लोक परमेश्वरावर असा भरोसा ठेवायला पाहिजे की तोच आपला देव आहे, तोच आपल्याला बाहेर काढलेला आहे, तोच आपल्याला निर्माण करत आहे, आपण त्यांच्या प्रजा आहे आणि तोच आपल्याला मेंढपाळ सारखा आपल्याला सांभाळ करतो, आपण त्यांच्या कुरणांतली कळप आहो. असा देवावर भरोसा ठेवून अनुभव घेऊन पाहायला पाहिजे, विश्वास ठेवायला पाहिजे होते, पण ते असा केले नाही. कसे काही परमेश्वर त्यांचे भरोसा बसला नाही. परत आणखी अशी एक मोठी घटना घडली की इस्रायल लोकांचा 12 वडील लोक समुवेल संदेशाकडे येऊन विचारले की आम्हाला एक राजा दे, ज्या राज्य आमच्या आजूबाजूला आहे ते राज्यावर पालन करणारा, सत्ता चालवणारा त्यांना एक राजा आहे, पण आम्हाला राजा नाही आहे, आम्हावर पण सत्ता चालवण्यास आणि आम्हाला आहे राज करायला एक राजा निवडून दे, असं करून त्याने विनंती केली. पण समुवेलने इस्रायली पुढारी लोकांना समजवून सांगतो की तुम्ही कशा रीतीने देवाने तुम्हाला वाचवला, मुक्ती केले, तारण दिले, पालन पोषण केले आणि वतन देशामध्ये तुम्हाला घेऊन आला, ह्या पराक्रमी देवाला का विसरतात, का नाकार करतात? तोच तुमचा राजा आहे, तुम्हाला मार्गदर्शन देतो, तुम्हाला मार्ग दाखवतो, असं सांगून समजवण्यासाठी प्रयत्न केले. परंतु इस्रायली पुढारी लोक नाही नाही, आम्ही मानणार नाही तुझे शब्द, आम्हाला राजा पाहिजे म्हणजे पाहिजे, असा करून त्यांना विचारला. मग इथे इस्रायल लोकांनी काय केले, देवाला त्यांच्यावर राजा म्हणून त्यांनी नाकारले होते. मग देवाच्या मनाला खेद वाटला. मग नंतर सौल एक माणूसला त्यांच्यावर राजा म्हणून दिले. अशीच घटना नवा करारमध्ये पण घडले होते. मत्तय कृषी वर्तमान 21 अध्याय त्याच्या 9 वचनामध्ये लोकांनी येसू प्रभू यरुशलेम शहरमध्ये प्रवेश होता करताना जय जयकार करू ओरडू लागले की दाविदाचा पुत्राला होसन्ना, देवाच्या नावाने येणाऱ्यांना होसन्ना, असा ते जय जयकार करताना साधुसी आणि फारुसी लोक ते ऐकून त्यांच्या मनामध्ये चिंता वाटलं की हा कसे काही येसू राजा होईल. तसे म्हणजे हा खुद दाविदाच्या वंशामध्ये जन्मलेला होते, परंतु हा साधुसी आणि फारुसी लोक येशू प्रभूला तारणहारा म्हणून, मसीहा म्हणून आणि दाविदाच्या राज्यामध्ये जन्म घेतलेला हाच पण एक राजा म्हणून ते स्वीकारले नाही.
आपण मत्तय शुभवर्तमान पहिले अध्यायामध्ये येसू प्रभूच्या वंशावळी आपण पाहिलं तर दाविदापासून बाबेलस देशांतर झाल्यापर्यंत ते 14 पिढी, बाबेलस देशांतरापासून येसूचे जन्म घेतले तोपर्यंत 14 पर्यंत, म्हणजे तो दावीद राजा त्यांच्या वंशावळीवरून आलेला येसू प्रभू तोही एक राजा आहे. तसे इस्रायल लोक पण बार बार जे ना मागताना देवाने त्यांना पालन पोषण करतो, चालवतो, सांभाळ करतो, मार्गदर्शन देतो, तसा देवाला त्याने नाकारला, धिक्कारला होतं. जर गरज नसलेल्या गोष्टी म्हणजे देवाने ते ना विचारताही पुरवतो, त्या गोष्टीसाठी बार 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 प्रार्थना करून देवाकडे भांडत होते. पण आपण पण जो आग्रहाची प्रार्थना केली पाहिजे ह्याच्या वचन पण आपण कधी कधी गैरसमजून घेतो. म्हणून ह्या वचनामध्ये आपण समजून घ्यायला पाहिजे की जो दैहिक गोष्टीपेक्षा जो असा प्रकारची एक वस्तू आहे की विशेष आशीर्वाद आपल्याला लागते, ह्याची आवश्यकता आपण समजून घ्यायला पाहिजे. हा विशेष आशीर्वाद आहे की पवित्र आत्मा. येसू प्रभू आपल्याला शिकवत आहे की तुम्ही आग्रहाने, हक्काने स्वर्गातील पित्याकडे पवित्र आत्मासाठी प्रार्थना करा. विशेष करून तुमच्या स्वर्गातील पित्या आणि प्रेमाळू पित्या तुम्हाला खरंच देणार आहे. हा, आता आग्रहाची प्रार्थना, त्याचे गरज, त्यांचे उत्तर, हे सर्व काही आपण समजून घेतलं. जर आपण पवित्र आत्माने भरला, देवाने त्यांच्या पवित्र आत्मा आपल्याला दिला, आपल्या जीवनामध्ये काय फायदा होईल आपल्याला माहिती आहे. वचनमध्ये पुष्कळ प्रकारची आत्माचे फळ, पवित्र आत्माचे आशीर्वाद आपल्याला माहिती आहे. परंतु खास एक गोष्टी मी तुम्हाला सांगायचं आहे. हा पवित्र आत्मा एक वैयक्तिक जीवनामध्ये जो प्रत्येक व्यक्तीलाही पवित्र आत्माची आवश्यकता आहे, एक मंडळीलाही पवित्र आत्माची आवश्यकता आहे. जर व्यक्ती पवित्र आत्माने भरला, त्यांच्या जीवनामध्ये काय होईल आणि मंडळीच्या पवित्र आत्माचे मार्गदर्शनाने चालला ते मंडळीमध्ये कशी चमत्कार होईल ते आपण पाहूया. पवित्र आत्मा मिळण्याचे पहिले शिष्य लोकांनी येसू प्रभूला सोडून इकडे तिकडे पळून गेले. पण पवित्र आत्मा आल्यानंतर म्हणजे पेंतकोस दिवसामध्ये शिष्य लोकांनी पवित्र आत्माने भरल्यावर ते धैर्याने आणि सुवार्ता सांगत होते आणि येसूच्या साक्षी देत होते. म्हणजे पवित्र आत्मा त्याची आवश्यकता ना समजून घेणारा माणसा आणि पवित्र आत्माची आवश्यकता समजून घेऊन प्रार्थना करून ते मिळवून घेतलेला लोकांचा काय फरक आहे ते शिष्य लोकांचा नमुना आपल्याला दिसून येते. म्हणून येसू प्रभूने योहानाचे शुभवर्तमान 8वा अध्याय त्याच्या 31 आणि 32 वचनामध्ये असा सांगतो की तुम्ही माझ्या वचनात राहिला तर खरोखर माझे शिष्य आहात. तुम्हाला सत्य समजेल व सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. आपण पवित्र आत्माने भरला तर आपल्याला काय होणार आहे, सत्य काय आहे आपल्याला समजणार आहे, जो आपण बंधमुक्त होणार आहे. पहिले मरण म्हणजे काही विश्वास म्हणून जीवन जगायला कधी कधी भीती वाटत होते, परंतु हा सर्व बंधन मुक्त होऊन आपण धैर्याने, हिम्मताने, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने जीवन जगणार आहे. असे शिष्य लोकांमधून बरेच लोक शाहीद झाले येशू प्रभूसाठी. त्यांचे साक्षी जीवन आपल्याला माहिती आहे. आता मंडळीला पवित्र आत्माची आवश्यकता काय आहे ते आपण पाहूया. योएल पुस्तक 2 अध्याय त्याच्या 28 वचनामध्ये अशा लिहिलेलं आहे की ह्यानंतर असे होईल की मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्माचा वर्षाव करीन, तेव्हा तुमचे पुत्र व तुमचे कन्या संदेश देतील, तुमचे वृद्धास स्वप्ने पडतील, तुमच्या तरुणास दृष्टांत होतील. हा वचन भागमध्ये मंडळीला पवित्र आत्माने भरल्यानंतर 4 प्रकारचे आशीर्वाद आपल्याला दिसून येते. एक आहे, पहिले आहे की सर्वांनी पवित्र आत्माने भरतील आणि दुसरं आहे की तुमचे पुत्र व तुमचे कन्या संदेश देतील. आपला मंडळी म्हणजे तो तरुण लेकर आहे, त्यांना देवाने इतका शक्ती, इतका ज्ञानाने, इतका सामर्थ्याने भरतील की ते उठून आपल्या मंडळीला जे आवश्यक देवाचे वचन आहे, जे आवश्यक देवाचे मार्गदर्शन आहे ते देतील. म्हणजे आपल्या मंडळीमध्ये देवाचे वचन, देवाचे संदेश देणार आहे. आपण कधी कधी असा विचार करतो, देवाचे वचन देणे म्हणजे एक पास्टर लोकांचे काम आहे, एक सेवक लोकांचे काम आहे, एक मिशनरी लोकांचे काम आहे, असा कोण आपण विचार करतो. परंतु देव ते स्वतः आपल्याशी प्रमाण देतो आणि वचन देतो की मी तुम्हाला पवित्र आत्म्याने भरणार आणि तुमच्या कन्या आणि तुमचे पुत्र जो तरुण लेकर आहे ते तुमच्या मंडळीमध्ये उठून संदेश देणार आहे. आणि तिला तुमच्या वृद्धास स्वप्न पडतील. म्हणजे आपला मंडळीमध्ये जे अनुभवज्ञ लोक आहे, जो वडील लोक आहे, त्यांना देवाच्या दर्शन पाहतील. म्हणजे ते मंडळीला चालवण्यासाठी देवाच्या दर्शन त्यांना मिळतील. एक दर्शन घेऊन, एक लक्ष घेऊन मंडळीला चालवणार आहे. मंडळीला मजबूत करण्याकरिता, मंडळीला वाचवण्याकरिता, मंडळीला खोट्या शिक्षणापासून सांभाळ करण्याकरिता देवाने आपल्या वडील लोकांना दर्शन देतील, स्वप्न देतील आणि त्यांचे लक्ष काय आहे ते समजून देतील.
आणि चौथा गोष्टी आहे की तुमच्या तरुणास दृष्टांत होतील. म्हणजे आपल्या मंडळीमध्ये जो तरुण लोक आहे ते भविष्यवाणी पाहतील, भविष्यवाणी सांगतील, भविष्यामध्ये काय होईल आहे ते सांगणारच आहे. जर आपला मंडळी पवित्र आत्माने भरला तर देवाचे पवित्र आत्मा आपल्या मंडळीला चालवणार, अशी प्रकारची आशीर्वाद आपल्याला भरून देणार आहे. म्हणून माझ्या भाऊ आणि बहिणीनो, आज आपण समजून घ्यायचं आहे की आग्रहाने आपण कुठल्या गोष्टीसाठी प्रार्थना केली पाहिजे. म्हणजे आपल्याला आवश्यक गोष्टी काय आहे पहिले आपण समजून घ्यायला पाहिजे. कारण की दैनिक जीवनामध्ये जे काही आपल्याला लागते ते देव तो देणारच आहे, देत राहत होते. पण आज आपण आवश्यक गरज आहे ते गोष्टी आहे की पवित्र आत्मा, प्रत्येक जण आपण पवित्र आत्माने भरून राहायसाठी देव विचार करतो आणि देव त्यांच्या पवित्र आत्म्याने भरायसाठी देव वाट पाहतो. परंतु आपण प्रार्थना केली पाहिजे, देव बापा आम्हाला आज समजलं की पवित्र आत्माची आवश्यकता आम्हाला आहे, आम्हाला पवित्र आत्माने भर, मला पवित्र आत्माने भर आणि आमच्या मंडळीला पवित्र आत्माने भर आणि तुझ्या पवित्र आत्माने आम्हाला तू चालव. म्हणून आपण प्रार्थना करताना देवाचे वचन आपण उच्चारून प्रार्थना केली पाहिजे. मागा तुम्हाला दिले जाईल, शोधा तुम्हाला सापडेल, ठोका तुमच्यासाठी उघडले जाईल. आपण दैनिक जीवनामध्ये आपण मागायला पाहिजे, देवबापा आम्हाला तुझ्या पवित्र आत्माने भर. आणि अशी शोधायला पाहिजे, माझ्या जीवनामध्ये मी देवाचे अनुभव घेऊन पाहायला पाहिजे. नंतर आपण देवाच्या मार्गदर्शनासाठी बायबल ठोकून आपण ते बायबल वाचायला पाहिजे, ठोकून उघडायला पाहिजे, वाचायला पाहिजे. देवाच्या मार्गदर्शनानुसार आपण आत्मिक जीवनामध्ये पुढे जायला पाहिजे, वाढत राहायला पाहिजे. तुम्हाला सर्वांना आपल्या स्वर्गातील पित्या त्यांच्या पवित्र आत्माने भरून द्यावा, आशीर्वाद द्यावा, अशी माझी प्रार्थना आहे. आमेन.